नमस्कार, तर आपण आलेलो आहोत आता रांजणगाव सांडस अनिल शेलार यांच्या घरी, ज्यांचे सॉकेट आहे त्यांच्या या ठिकाणी दुकानाला किंवा घरी जी कंपनीमध्ये ते बनवतात घरी, त्या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांच्याकडे कुठले कुठले सॉकेट जे घरी बनवतात ते उपलब्ध आहेत त्यांच्याकडे या ठिकाणी.
आमच्याकडे 3 इंचीपासून तर 6 इंचीपर्यंत वेगवेगळ्या क्वालिटीचे सॉकेट बनवतो मी, वेगवेगळ्या पद्धतीचे बनवतो. आता तुम्हाला सांगतो, हे एक सॉकेट आहे, हे समजा 4 इंचीचं सॉकेट आहे. ज्या ठिकाणी तुमचं जर लिकेज असेल, छोट्या ह्याच्यामध्ये उकरलेलं असेल, तर त्या ठिकाणी आपण ते सॉकेट मोठं बनवलेलं आहे, छोट्यामधून मोठं केलेलं आहे तयार त्याच्यामध्ये.
म्हणजे हे सॉकेट जर त्या ठिकाणी जागा कमी असेल आणि उकरायला जर जमत नसेल, समजा ऊस असेल, ऊसात उकरायला जमत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी छोट्या जागेमध्ये हे सॉकेट अगदी तिथं आरामशीर बसू शकते.
हां, अगदी अगदी 100% आरामशीर बसू शकतं. असे सॉकेट आहे की हे एका जागेवर असेल, हा एक साईडला दोन्ही साईडला सोल्युशन लावायचं, पुढं मागं करायचं, सोल्युशन लावलं की व्यवस्थित बसतं ते.
फक्त दाबून बसवायचे ते.
जागच्या जागेवर 6 इंच, 3 इंचीपासून तर 6 इंचीमध्ये असे पण सॉकेट मी बनवलेले आहेत. आणि 2 फुटापासून तर 20 फुटापर्यंत मी बनवलेले आहेत. तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, हे 3 फुटाचं, 4 फुटाचं, 3 इंची 4 फुटाचं, हे 6 इंचीचं 5 फुटाचं सॉकेट आहे. 5 फुटाचं हे टीचं सॉकेट आहे, टी बसवण्यासाठी. हे रेग्युलर सॉकेट आहे आपलं, मार्केटमध्ये जे मिळतं ते रेग्युलर सॉकेट हे. हे 10 फुटाचं सॉकेट आहे आपलं 4 इंचीचं. अशा प्रकारचे पद्धतीचे सॉकेट मी 3 इंचीपासून तर 6 इंचीपर्यंत या ठिकाणी बनवून देतो शेतकऱ्यांना.
या ठिकाणी
आणि पारगावमध्ये पण आपलं दुकान आहे आणि घरी पण शेतकरी येऊन घेऊन जाऊ शकतात.
तुमचे जे पारगावला दुकान आहे त्या दुकानामध्ये जाऊन भेट देऊ व त्या ठिकाणी काही माहिती घेऊ. चला पारगावच्या दुकानात.
चला चला पारगावमध्ये जाऊ आपण. अनिशा एंटरप्राइजेस नावाने पारगावमध्ये, पारगाव सालूमालूमध्ये माझं दुकान आहे, चालू केलेलं आहे मी आउटलेट, कंपनीचं आउटलेट चालू केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी खास. तिथं आपण भेट देऊ.
Okay, thank you. Ranjangaon Sandas या ठिकाणाहून येऊन या ठिकाणी पारगाव सालूमालू यासारख्या हायवे रोडला या ठिकाणी त्यांनी अनिशा एंटरप्राइजेस हे दुकान सुरू केलेलं आहे. तर त्यांच्याकडे सर्व सॉकेट उपलब्ध असतात. तर त्यांच्याकडे कुठले कुठले सॉकेट उपलब्ध असतात हे आपण त्यांच्याशी चित करून जाणून घेऊ. तर नमस्कार सर.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
अनिल शिवाजी शेलार, मुक्काम पोस्ट रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तर आपण या ठिकाणी पारगाव सालूमालू या ठिकाणी येऊन या ठिकाणी हे दुकान अनिशा एंटरप्राइजेस
अनिशा एंटरप्राइजेस नावाने चालू केलेलं आहे मी आउटलेट, कंपनीचं आउटलेट.
चालू केले आहे. तर सर, या ठिकाणी जे तुम्ही हे पाईपचे जे सॉकेट आहेत तर ते किती इंचीपासून आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि किती इंची आपल्याकडं सॉकेट आहेत ते आम्हाला या ठिकाणी सांगा तुम्ही.
आता आमच्याकडे 3 इंचीपासून तर 6 इंचीपर्यंत सॉकेट उपलब्ध आहेत. आता एक पहिलं सॉकेट आहे, हे टी आणि एल्बो बसवण्यासाठी हे सॉकेट बनवलेलं आहे मी 3 इंचीचं. एक 12 इंचा सॉकेट आहे, 13 इंचा सॉकेट आहे, हे 3 बनवलेले आहे. अशाच प्रकारचे 3 इंची, 4 इंची, 5 इंची, 6 इंची या पद्धतीचे सॉकेट टी आणि एल्बो बसवण्यासाठी बनवलेलं आहे. आणि एखाद्या शेतकऱ्याचं जर सॉकेट लिकेज झालं, एक छोटं सॉकेट नुसतं लिकेज झालं असेल तर त्याच्यासाठी मी एक सॉकेट बनवलेलं आहे. आत्ता या साईजचं सॉकेट आहे, अशा पद्धतीचे सॉकेट आहे. या एक साईडला सॉकेट येते, एक साईडला रबर रिंग येते. ते सॉकेट कट करायचं आणि ते त्याच्यामध्ये हे बसून द्यायचं, एकदम सोप्यामध्ये होऊन जातं ते. आणि अजून एक 2 फुटामध्ये हे सॉकेट एक बनवलेले आहे. एक साईडला रबर, एक साईडला सोल्युशन. ज्या शेतकऱ्यांना अडचण असते, तिरका असेल पाईप, वाकडा असेल पाईप, तर त्या शेतकऱ्यांना डबल रबर रिंगची सॉकेटची बसवण्यासाठी अडचण येते. त्यासाठी मी एक साईडला सॉकेट, एक साईडला सोल्युशन अशा पद्धतीचं बनवलेलं आहे. आणि आपल्याकडे 3 इंचीपासून तर 6 इंचीपर्यंत पाहिजे त्या साईजमध्ये 6 kg आणि 4 kg पाहिजे त्या साईजमध्ये सॉकेट बनवून मिळते. ऑलरेडी माझ्याकडे 18-20 फुटापर्यंत सॉकेट बनवलेले आहेत, 2 फुटापासून तर 20 फुटापर्यंत बनवलेले आहेत.
म्हणजे आपल्याकडे 2 फुटापासून ते 20 फुटापर्यंत अगदी जे पाईपलाईन समजा लिकेज झाली असेल तर शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रकारचे हाल होऊ नये त्यासाठी तुम्ही ही सगळी सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली.
अगदी अगदी 100% सुविधा केलेली आहे. आणि कंपनी मी स्वतःची चालू केलेली आहे, स्वतःच बनवतो आणि स्वतःच याच्यामध्ये स्वतःच विकतो. याच्यामध्ये कुठल्याही दुकानदाराला मी देत नाही आहे.
तुम्ही रांजणगाव सांडस या ठिकाणी ती कंपनी चालू केली, तर ती कंपनी कशासाठी चालू केली आणि त्याच्यातून तुम्हाला बाबा काय अनुभव आले?
त्याच्यामधून मला असा अनुभव आला की माझा एक्सपिरियन्स असा आहे की 20 ते 21 वर्षापासून मी पाईपलाईन लिकेज काढण्यासाठीच त्याचा वेळ दिलेला आहे. आणि जशा लिकेज होत्यात लाईनी तसं तसं ते शेतकऱ्यांना अडचणी येतात, लिकेज लवकर निघत नाही, कुठं अडचण येतात, कुठं पाणी असतं. त्याच्यामुळं मी काय केलं की फायबर पॅचचं बंद करून स्वतःची एक मशिनरी वगैरे आणून मी स्वतःचं चालू केलं काय की हे बनवण्यासाठी सॉकेट, मग जेणेकरून शेतकऱ्यांना 3 तास 2 तास थांबण्याची गरज नाही. दुसऱ्या मिनटाला सॉकेट बसवले की दुसऱ्या मिनटाला मोटर चालू होईल, अशा पद्धतीचं मी शेतकऱ्यांसाठी ते मशीन आणून चालू केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला स्वतः लिकेज काढत होते, स्वतः पॅच मारत होते, परंतु बाबा तुम्हाला वाटलं की शेतकऱ्यांसाठी आपण वेगळं काहीतरी देऊ शकतो आणि शेतकऱ्यांच्या ज्या पाईपलाईन आहे, मोटर आहे ते लगेच चालू व्हावा म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टी किंवा जी कंपनी आहे ते रांजणगावसारख्या ठिकाणी चालू केली.
हो, चालू केलेली आहे. आणि शेतकऱ्यांना अशी अडचण येते, ज्यावेळेस पॅच मारण आपण त्यावेळेस काय होतं, ते पाणी असतं, पाणी असलं की मग लिकेज काढता येत नाही, लिकेज नाही काढलं पॅच मारता येत नाही, काहीच नाही करता येत त्या गोष्टीमध्ये. आणि जर वेळ गेला तर आत्ताच्या ह्याच्यामध्ये वेळ कुणाला नाही आहे, त्याच्यामुळं झटपट सगळ्या गोष्टी झाल्या. पण त्याच्यासाठी मी ही रिस्क घेतलेली आहे आणि करतोही. आणि काळाची गरज हीच आहे की ह्याच्यासारखं दुसरं सुख कुठंच नाही आहे.
या ठिकाणी तुम्ही जे साकेट बनवलेलं आहे तर ते साकेट जर समजा शेतकऱ्यांनी नेलं आणि जर त्यांना बसवता नाही आलं आणि समजा त्याच्यामध्ये पुन्हा त्यांच्याकडे वेळ नसतो आणि मग त्याच्यासाठी शेतकऱ्यांकडे वेळ नसतो, परंतु त्याच्यात परत लाईटीचं भारनियमन असतं. मग त्याच्यासाठी तुमच्याकडे काही सुविधा आहे का शेतकऱ्यांना देण्यासाठी, किंवा बाबा ते साकेट बसवण्यासाठी काही पर्याय आहे का आपल्याकडे उपलब्ध?
हो, पर्याय आहे ना माझ्याकडे. पर्याय असा आहे की माझ्याकडे 10 ते 12 लोक खोदण्यासाठी, शेतकऱ्यांना जर वेळ नसेल तर खोदण्यासाठी, बसून देण्यासाठी आणि त्वरित शेतकऱ्यांची बारणे म्हणून मग त्वरित शेतकऱ्यांची मोटर चालू होण्यासाठी माझ्याकडे ते माणसं वगैरे मी ठेवलेले आहेत उकरण्यासाठी, सॉकेट पूर्णपणे बसून देण्यासाठी आणि पूर्ण लिकीची जबाबदारी ही माझी राहीन, अशा पद्धतीने मी ते शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. हा, अगदी खरे, बरोबर करून देतो ते. ज्या शेतकऱ्यांना अडचण असेल, ज्या शेतकऱ्यांना नसेल वेळ कामानिमित्त त्यांच्या जर नसेल जमत त्यांना ते उकरण्यासाठी किंवा बसवण्यासाठी, तर माझ्याकडे माणसं बसवण्यासाठी अवेलेबल आहेत. 10 ते 12 माणसं माझ्याकडे अवेलेबल आहेत ती.
सर, या ठिकाणी जे तुम्ही साकेट बनवताय, तर ते साकेट बनवत असताना तुम्ही जे पाईप वापरता, तर काय ते पाईप कुठल्या कंपनीचे वापरता आपण?
पाईप मी वापरतो फिनोलेक्स कंपनीचे. फिनोलेक्स कंपनीचे पाईप आणून मी स्वतः ते बनवतो आणि फिनोलेक्स कंपनीचे पाईप चांगल्या ग्रेडचे पाईप असल्यामुळं ते पाईप वापरतो आणि माझा स्वतःचा लोगो त्याच्यामध्ये टाकतो. अनिशा एंटरप्राइजेस नावाने लोगो आहे माझा, तो प्रत्येक सॉकेटवरती लोगो येतो अनिशा एंटरप्राइजेस नावाने. त्याच्यामुळं फिनोलेक्स पाईपचे कंपनीचे पाईप वापरून ते मी सॉकेट बनवतो.
तर या ठिकाणी पारगाव हे मोठं शहर आहे, एक मोठी वसाहत आहे आर्थिक किंवा नाही का औद्योगिक. तर या ठिकाणी भरपूर अशी दुकानं असतात, परंतु या ठिकाणी गिराईक हे तुमच्याकडेच काय येतं आणि तुमचा काय अनुभव येतो या बाबतीत?
कारण माझ्याकडे काय गिऱ्हाईक येतं, कारण मी 20 ते 21 वर्ष या पाईपलाईन क्षेत्रामध्ये आहे. त्याच्यामुळं आपल्याला टॅक्ट आहे त्याची बसवण्याची. काही जर समस्या शेतकऱ्यांना कुठल्याही लिकेज असू द्या, कसलंही लिकेज असू द्या, कुठल्याही पद्धतीचं असू द्या, तरी मी त्याचं शेतकऱ्यांचं समाधान करतो. बसवण्यापर्यंत मी सगळं तिथपर्यंत जातो. शेतकऱ्यांच्या ज्या ठिकाणी लिकेज असेल त्या ठिकाणी जाऊन मी अडचणी सोडवतो आणि ज्या ठिकाणी लिकेज असेल त्या ठिकाणी पण जातो मी आणि ते बसवण्याचं कसं बसवायचं कसं नाही ते पण सगळी टॅक्ट देऊन सगळ्या गोष्टी क्लिअर करतो.
त्यांच्या अडचणी सोडवतो म्हणजे पुढे.
हॅलो, आणि स्वस्त पद्धतीने स्वस्त दरामध्ये करून देतो शेतकऱ्यांना ते.
म्हणजे समजा आता या ठिकाणी असणाऱ्या दुकानामध्ये वेगळा रेट आणि आपल्याकडे आपण जे गिराईक असतील त्यांना होलसेल भावामध्ये देत आहे,
हा, होलसेल भावामध्ये देतो. जे मार्केटमध्ये चाललेत रेट साधारणतः असतील, एक सॉकेट जर घ्यायचं म्हटलं, 4 इंचीचं जर सॉकेट घ्यायचं म्हटलं रेग्युलर सॉकेट, तर त्याचे रेट 280 260पर्यंत काही काही ठिकाणी आहेत, 300पर्यंत बाहेर काही काही ठिकाणी आहेत, बाहेर असतात.
बाहेर असतात.
तर आपण सॉकेट देताना एकदम रिजनेबल रेटमध्ये देतो, जेणेकरून शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. कारण कशासाठी तर शेतकऱ्यांना 50-60 रुपये फायदा झाला पाहिजे. दुकानदार त्याचे वाढवतील कुठं काय होतील मला पण नाही सांगता यायचं, मी एवढी चौकशी केलेली नाही, पण परंतु मी माझ्या पद्धतीने मला जे परवडतं एक 30-40 रुपये त्याच्यामध्ये राहतील सॉकेटमध्ये, त्या हिशोबाने मी शेतकऱ्यांना देतो.
की आपण हा व्यवसाय सुरू केला, हा व्यवसाय सुरू करताना आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागला असेल, तर त्या कुठल्या कुठल्या अडचणी होत्या आणि त्याच्यानंतर आपण ह्या व्यवसायात सक्सेस कसा झाला?
भरपूर अडचणी सहन केल्या मी, सोसावं लागल्या, लय अनेक अडचणी आल्या. मशीन कुठून आणायची, काय करायचं, भरपूर ठिकाणी सगळी चौकशी करून सगळं शोधून ह्या गोष्टी मी ते सक्सेस केल्या.
तर हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला घरच्यांचं पाठबळ कसं मिळालं किंवा घरच्यांची साथ कशी होती तुम्हाला?
भरपूर साथ होती घरच्यांनी. घरच्यांनी सपोर्ट केल्यामुळं मी इथपर्यंत पोचलो, ह्या गोष्टीत मी आलो. जर घरच्यांनी सपोर्ट नसता केला तर मी इथपर्यंत आलो नसतो.
तर आज तुम्हाला Maharashtrachi Bhumi या चॅनलच्या वतीनं एक युवा उद्योजक म्हणून तुम्हाला पुरस्कार देण्यात येत आहे. तर तुम्ही काय सांगाल आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना?
महाराष्ट्रभूमी चॅनल, महाराष्ट्रभूमी चॅनलच्या वतीने मला जो पुरस्कार दिला जातो आहे तो पुरस्कार जे युवा उद्योजक आहेत ते महाराष्ट्रभूमी चॅनलच्या माध्यमातून अजून त्यांना प्रेरणा व्यवस्थित मिळेल, हे मी एवढं सांगू शकतो.
च्या वतीनं. नमस्ते बाबा.
नमस्ते.
बाबा, आपलं नाव?
दत्तात्रय मारुती हांडगर.
आपलं गाव कुठलं?
रांजणगाव सांडस.
तर या दुकानामध्ये आपण कशासाठी येत आहे व काय खरेदी करण्यासाठी येत आहे?
आपल्याला साकिटं बिकिटं व्यवस्थित मिळतात. जितकी लांब आखूड लागते तेवढ्या मापाची साकिटं मिळतात.
तर ते साकेटं कशासाठी उपयोगी पडतात?
हा लिकेज झालं की आपलं ते काढून घेण्याकरता.
म्हणजे आपल्या शेतामध्ये जे नदीवरून आपण पाईपलाईन नेतो, तर ती पाईपलाईन जर कुठं लिकेज झाली तर त्या पाईपलाईनीचं लिकेज काढण्यासाठी या ठिकाणी जे साकेट असतात उपलब्ध, ते साकेट नेण्यासाठी आपण अनिल शिवाजी शेलार यांच्या दुकानात येतो नेहमी.
हां हां.
तुम्ही येता या दुकानात?
हां, नेहमी नेहमी येतो. हां
आता समजा तुम्ही या दुकानात येत आहे साकेट न्यायला, आणि जर तुम्हाला आता समजा घरी साकेट तुम्ही बनवता, आता तुमचं वय झाले, आता वय झाले म्हणल्याच्यानंतर तुम्हाला काय साकेटं बनवा येत नसते, मग ते जर शेतीचं काम आता कसं होतं, पाईपलाईनीचं काम अर्जंट असतं व पाणी लवकर मिळलं पाहिजे शेतीला, नाहीतर पिकं उन्हाळ्याचा दिवस असतात किंवा काय असतं तर पिकं सुकली जातात.
हां हां हां. नाही नाही. हां
मग त्यावेळेस जर तुम्हाला अर्जंट जर साकेटं लागत असते आणि बसून, तर मग तुम्ही काय करता त्याच्यासाठी?
हां.
तुम्हाला तर वयाच्या ह्याने आता होत नाही.
मी हे आम्ही शेलारांक येतो, त्याच्याकडून साकेट बी नेतो. उकारणारी माणसं गावत्यात, त्याच्याकडे उकारणारी माणसं आहेत आणि जोडून देणारी माणसं आहेत.
म्हणजे त्यांच्याकडं जे पाईपलाईन असेल तुमचे लिकेज झालेले ते उकरणारे बी त्यांच्याकडं कामगार आहेत आणि ते तुम्हाला साकेट जोडून पण देतात.
हां. हा, जोडून पण देतात.
आणि मग त्यांच्याकडं तुम्हाला कुठल्या कुठल्या पाईपलाईनची साकेट उपलब्ध असतात किंवा मिळतात तुम्हाला?
किती इंची, 8 इंचीपासून पार 4 इंचीपर्यंत, 3 इंचीपर्यंत साकेटं मिळतात.
म्हणजे आपल्याला जे शेतीसाठी आवश्यक आहे पाईपलाईन जे लिकेज झाल्याच्यानंतर जे कुठलाही पाईप आवश्यक असेल, कुठलाही साकेट लागत असेल तर ते त्यांच्याकडं चांगल्या पद्धतीत व चांगल्या क्वालिटीमध्ये मिळतं तुम्हाला
हां. चांगल्या क्वालिटीत मिळतं आम्हाला.
आणि ते त्यांच्याकडे उपलब्ध असते.
हा, कायमस्वरूपी उपलब्ध त्यांची तयारच करतात ती.
हां, तर मग या ठिकाणी तुम्ही त्याच्याकरता या दुकानात कायमस्वरूपी येत आहे.
कायमस्वरूपी येतो या दुकानात.
ओके बाबा, तुम्ही आम्हाला चांगली माहिती दिली, धन्यवाद. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
रामभाऊ गाडेकर.
आपलं गाव कुठलं?
आम्ही परभणी जिल्ह्यातले.
तर आपण या ठिकाणी रांजणगाव सांडसचे जे शेठ आहेत तर यांच्याकडे आपण किती दिवसापासून काम करताय?
तर लगभग 18-19 वर्ष झाले असतील.
म्हणजे 18-19 वर्ष झालं तुम्ही त्यांचे काम पाहताय. तर तुम्ही कुठलं काम करता किंवा शेतकऱ्यांना ज्या अडचणी असतील त्या कुठल्या कुठल्या अडचणी तुम्ही सोडवता यांच्या माध्यमातून?
म्हणजे पाईपलाईन लिकेज अमकं तमकं सगळं आम्ही करू शकतो. कसं पाईपलाईन ज्यावेळेस उकरलं का नाही आम्ही, ते लगेच आम्हाला कळणार किती इंची पाईप लागतं आहे, किती लागतं आहे आणि ह्याला किती किती फूटचं पाईप लागतं आहे.
पाईप लागतोय.
त्यानंतर आम्ही त्यांना सांगणार, मग इकडं शेटकडे येणार आणि ह्यांचे पण हे दुकान सांगायचं, मग इथून सामान घेऊन या बुवा, नाही तर आम्ही येतो.
हां हां मग ते साकीट नेल्याच्या नंतर ते व्यवस्थित बसतं का तुम्हाला?
एकच नंबर बसतं, काय नाही ते ह्यांचं सॅकेट एक नंबर सॅकेट आहे, चांगलं क्वालिटीचेच आहे सगळे.
म्हणजे उत्तम दर्जाची क्वालिटी, एक नंबर क्वालिटीचं साकीट हे बनवतात.
हां हां, एकच.
आणि मग ते तुम्ही शेतकऱ्यांना बसवून देता आणि पाणी चालवतो, शेतकरी समाधानी होतो का त्याच्यावर?
समाधान म्हणजे त्यांना ओकेच काम झालं म्हणते ती.
Okay, thank you sir. मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi.